नमस्कार. अ, सगळ्यांना आस लागलेली हिंदकेसरी पेडगाव मैदानाची. जशी अ, पंढरीची वारी आहे, बघता आता सगळे चालायला लागलेत पंढरीच्या दिशेने, पंढरपूरच्या दिशेने. तशीच सगळ्यांना आस लागलेली ते पेडगाव मैदानाची. जे म्हणतात ना की अ, बैलगाडी क्षेत्रांना कोणते वारी महत्वाची, तर पंढरपूर पेडगावच्या मैदानाची. तर अ, मागचं तुम्हाला दृश्य दिसतंय. आपण आता कुठे आहे? तर आपण आला आलोय पेडगावच्या फाटीवर आणि आपण अ, बघू आता सध्या तरी संभाजी छत्रपती,संभाजीनगर, जालना, परभणी यांच्या साईडचे टॉप टॉपचे नंदी आलेत. तर चला आपण बघू कोणकोणते नंदी आलेत. ओके, आवाज येतो का बघा बरं. या आदत आहे काय? आदत आहे? या बरं एक मिनिट. अहो तुमचं कुठे आहे? मग इथले कोण आहे? ये की. अं, मित्रांनो, बीड गेवराईवरनं एक अं, एवढा लांबून नंदी आलाय, अं, राजा. अं, नमस्कार.
राज राजा.
काय नाव आहे आपलं?
नमस्कार. भा- भाऊराव तात्या बत्रुक मारे.
कुठून आलाय?
गेवराई, बीड गेवराई.
काय एवढं लांबून घेऊन आलाय राजाला? काय विशेष इकडे?
पळवायसाठी.
पळवायला. अं, ह्याच्या अगोदर कधी पळायला का तीन फेऱ्यात?
पळाले तिकडे ते गडावर, नारायणगड.
नारायणगडला. काय आज कोणावर पळताना दिसेल?
आता ते सांगता नाही यायचं आम्हाला, मालक पाठीमागे.
मालक आहे का? काय एकाच र- हे, अं, कोणत्या जातीचा आहे?
गावरानमधून आहे.
गावरानमधून आहे.
गावरानमधून. बीड जिल्ह्यात गावरानमधून गाई आहेत.
गावरानमधून आहे बघा. हा हा
गावरान मधून.
त्यांचं एक हे म्हणायचं.
ती जात पीत अशी कोणती नाही, गावरान जात आहे.
गावरानच आहे डायरेक्ट.
हा, डायरेक्ट गावरान.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
करांचा हरण्या सुद्धा हिंदकेसरी पेडगावच्या मैदानात आगमन झाले. दादा नमस्कार, काय नाव आहे आपलं?
नमस्कार, विनोद रासवे.
काय आज हरण्याचं नियोजन कसं काय, कुणावर दिसेल?
पंढरपूर पंढरपूरच्या बैला सोबत आहे.
पंढरपूरच्या.
हा,
काय चिट्ट्या आदत चिट्ट्या बिट्ट्या निघाल्या का नाही?
नाही, अजून गाडी पुकारायची राहिली.
हो, करायचे राहिले. काय एवढं लांबून इकडे यायचं नियोजन कसं काय? एवढा लांब आता किती किलोमीटर भरतंय तुम्हाला?
पहिल्याच बारीच आम्हाला चारशे किलोमीटर आहे.
चारशे भरतंय. कधी आला?
आज सकाळी आलो सात वाजता.
सकाळी आलाय.
हा,
काय वाटतंय आज, काय अपेक्षा आहेत मैदानात तुम्हाला?
काय नाही, आम्हाला आनंद वाटते आलो.
आनंद वाटतंय.
हा.
चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अजून एक टॉपचे नंदी आले जालन्यावर ना. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, अनिश शेख.
आणि शेख. काय कोणा कोणाला घेऊन आलाय आज?
हे आपण आणलाय गरुडा, बाजी, एक लाडके आहे आणि पलीकडे बॅटरी.
हा हा, काय सगळे एकाच दावणीचे आहेत काय?
एका जाऊन मित्र कंपनी मधली सगळे.
म्हणजे सगळे आपले घरचेच म्हणायचे.
हा, घर घरचे असले
काय कोण घरच्याच गाड्या पळणार आहेत का? पैर वेगवेगळे आहेत?
घरच्या नाही नाही ती जोड आहे आणि ही जोड आहे, घरच्याच गाड्या असल्यासारख्या. हा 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 नाही अजून चालू आहे त्यांचं, निघतील एक अर्ध्या घंट्यात.
घरच्याच गाड्या असल्या काय चिट्ट्या निघाल्या का नाही? हम्म एवढं एवढं लांब यायचं कारण काय?
काहीच नाही, एक मोठं मैदान बघायची पहिल्यापासून तमन्ना होती, ते पूर्ण करायसाठी चारशे किलोमीटर आलो.
हा, काय वाटतंय, दिसतंय का नाही मोठ्या मैदानाच्या एक दिवस अगोदरच तयारी?
नाही ना, हाय ना, हाय ना, हाय ना, हाय ना, त्याच्यामुळेच मग लवकर आलोय.
हम्म
उद्या पण आजच येऊन थांबलो आम्ही.
कसं वाटतंय इकडचं वातावरण?
एकदम एकदम ओके. आमच्याकडे काय असंच पण समजा फरक आहे इकडे जसं.
हा, इकडं जास्त परिस्थिती आहे.
हा हा.
कसं काय, कोणत्या कांदे पळते ते?
शेवट डावी खांदी आहे ते उजवी, अलीकडचा उजवी खांदी आणि पलीकडचा डावी.
हा हा डावी खांदे. काय ड्रायव्हर बिवर तुमच्या तुम्हीच घेऊन आलाय?
एक आणलाय सोबत आम्ही, एक इथलाच लावला.
हा एक इथलाच लावलं.
प्रत्येक ड्रायव्हर खटावचा आहे तो लावला.
हा चालतंय, चला तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
मित्रांनो आपण बघतोय हिंदकेसरी पेडगावच्या मैदानाची किती क्रेज आहे. अं, नाशिकवर नंदी घेऊन आले तिकडं, एवढं लांबून घेऊन आले तेवढी हिंदकेसरी मैदानाची क्रेज आहे. दादा काय नाही नंदींची
नंदींचं याचं गुरु आहे आणि त्याचं दौलत आहे.
दौलत काय आज सोबत पळणार आहे का आज?
हा, दो- दोन्ही ओपनला.
दोन आहेत. एवढं नाशिकवरनं किती किलोमीटर पडतंय?
जवळजवळ ते ते चारशे किलोमीटर.
चारशे. काय किती वाजता पोहोचला इकडं?
आत्ता सकाळी दहा वाजता.
दहा वाजता.
हम्म.
काय मैदानाचे कसं वाटतं इकडचं आलं
मैदान म्हणजे आता प पंढरीच आहे डायरेक्ट ती.
पंढरीचे ना?
हा, त्यामुळं मग कसं मग आनंदच वेगळा राहतो ना डायरेक्ट. पहिल्यांदा चालू आहे आम्ही.
पहिल्यांदाच आलाय का?
हा.
मग तेव्हा आनंद वेगळाच असेल पहिल्यांदा आलाय म्हणल्यावर.
हा.
भरपूर नंदी आले सगळ्या साईडने. काय चिट्टी बिट्टी निघाली का नाही तुमची?
हा, निघाली ना.
किती गटात आहे?
बत्तीस मध्ये नव्या तास.
बत्तीस मध्ये नव्हे तसं. ड्रायव्हर काय घेऊन आलाय का इथलाय?
हा, ड्रायव्हर घरचाच आहे आमचा.
घरचा ड्रायव्हर म्हणजे सगळं घरचंच आहे म्हणायचं.
सगळं घरचा साज.
काय तिकडे कसं काय गुलालात आहेत का कशी काय?
हा, मग तिकडं बिंजोडला राहते आमच्याकडे गोड्या बैलात पण.
गोडा बायलात पळतात ना? आणि इकडे तीन पेऱ्यात आता पहिल्यांदाच आलाय का?
हा, नाही तिकडं तिकडं आमच्या इकडं पण मी दोनदा तीनदा केलं, पण फायनल मार खाल्ले.
चल शुभेच्छा. हा हम्म मार्क म्हणजे इथे एकदा नशीब आजमावायला आलाय.
हा.
चला तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद. पुष्पा आणि दबंग. दादा कुठून आलाय?
हे दबंग, हे दबंग आणि पुष्पा.
पुष्पा कुठून आलाय तुम्ही?
संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरहून. एवढ्या लांबून आलाय. किती वाजता निघाला?
काल निघलो पाच वाजता.
काय किती गटात आहे?
गट निघला नाही आज.
गट नाही निघला. चला शुभेच्छा तुम्हाला. आलं मित्रांनो पिस्टन आणि ह्याचं काय नाव आहे?
पक्षा.
पक्षा. कुठून आलाय?
जालन्याहून.
जालन्यावरून आलाय.
हम्म.
काय आज घरचा साज पळणार आहे काय?
घरचा साज.
घरचा साज.
हम्म.
काय तीन फेऱ्यात पहिल्यांदाच आलाय का पळायला यायच्या अगोदर गाडी?
नाही, याच्या आधी तीन बार जिंकले ना.
कुठं? तुमच्या इकडं?
बीडला एकदा, सिरसला
हा हम्म तुमच्या साईडला म्हणजे गुलालातली आहे गाडी.
तीन चार. हा हा, गुलाब
एकाच रशी आहे काय? एवढं शांत आहे का?
शांत आहे.
शांत आहे.
हम्म.
काय चिट्ट्या निघाल्या का नाही?
निघाले ना.
किती गटात आहे?
पहिल्याच गटात तिसरा नंबर.
म्हणजे शुभारंभ तुम्हापासूनच होता म्हणायचं.
हा.
चला शुभेच्छा तुम्हाला.
हो.
अं, मित्रांनो दा नमस्कार. काय नाव आहे आपलं?
नमस्कार, नाव साहिल घेतोय, छत्रपती संभाजीनगर.
कुठून आलाय? छत्रपती संभाजीनगर. काय नाव आहे आपल्या नंदीचं?
पुष्पराज.
पुष्पराज. झुकेगा नाही साला.
नाही,
आणि आज कोण आहे पुष्पराज सोबत?
आज बादल आहे पुष्पराज.
बादल. बादल पण आपला घरचाच आहे काय?
काय बादल जालन्यावरून आलाय.
जालन्यावरून आलाय. एवढं लांबचा पायरा केला होय.
होय,
काय कसं काय पहिली गाडी पळालेली काय?
हा पहिली गाडी पळायली
बिनजोडला. तीन फेऱ्यात पळाल्यात का नाही?
तीन घरात पळाले नाही पहिले.
पळाल्यात ना?
आपण बादल संगती नाही पळाला.
बादल सांग काय गुलाल बिलाल किती येतात पुष्पराजचा?
गुलालचे हर मैदानात गुलाल आहेच त्याचा.
म्हणजे टॉपचा नंदी आहे म्हणायचं तिकडं.
हा, टॉपचा आहे.
मग इकडे पण टॉप करेल का काय वाटतंय? भरपूर नंदी तर सगळ्या अखंड महाराष्ट्रातले टॉपची नंदी येणार आहेत.
करल करल. आमची तरी इच्छा हेच आहे की या मैदानात टॉप नाही केलं तरी चालेल, पण टॉपच्या गाडीला तोड देऊन चालला पाहिजे.
चला तुम्हाला नक्कीच टॉप देऊन चालण्याची शुभेच्छा तुम्हाला.
दादा नमस्कार, कुठून आलाय?
मुंबई.
मुंबईवरनं. काय कुणा कुणाला घेऊन आलाय आज?
शंकर आणि पाखऱ्या, नाशिकचा पाखऱ्या आहे पायरा, टोकवड्याचा शंकर.
नाशिकचा पाखरे आणि टोकोडे शंकर. अं, नाशिकचा एवढा लांबचा पायरा गेला.
हा मित्र आहे ना तो आमचा पहिल्यापासून, त्याच्यामुळे पाय गाडी पण जुळून पळते, त्याच्यामुळे पायरा केला आम्ही तोच.
हा, ह्याच्या अगोदर कधी गाडी पळालेली?
याच्या अगोदर अं, कर्जत केसरीला पळालेली ना.
कर्जत केसरीला.
हा, तिथं गटपासला थोडा अंतर राहिलेला दोन बोटांचा, त्याच्यामुळे सुट्टी लेट झाली, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला.
तिथं काय आलेलं? हम्म लेट आज काय एवढं मोठं मैदान आहे, हिंद केसरी पेडगावचं मैदान आहे, ज्याचे सगळ्यांना नाही का उत्कर्ष असते की कधी मैदान होईल. तर आज अं, मैदान आहे, आज उद्या आहे मैदान. काय चिट्ट्या वगैरे निघाल्या का?
त्याचं चिठ्ठ्या निघाल्या ना, सोळाव्या गटाला निघाले, पहिल्या तासाला गाडी.
किती गटात आहे? काय वाटतंय, काय अपेक्षा आहे मैदानात तुम्हाला?
काय आता आम्हाला तर वाटतं शंभर टक्के गटपास झालं पाहिजे बैल, एवढ्या लांबून आलोय आम्ही. आणि आणि बैलांची पण बैलांची पण जिद्द आहे पहिल्यापासून, गाडी पण जुळून पळते आमची, त्याच्यामुळे आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे का शंभर टक्के बैल गट पास होणार.
म्हणजे बघा एवढ्या लांबून आले तरी फक्त आपलं हा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नक्कीच तुम्ही अं, गुलाल घेऊन जाताल, या शुभेच्छा तुम्हाला.
हां, नमस्कार.
दा नमस्कार, कुठून आलाय एवढ्या लांबून?
नाशिक. हां.
काय आज अं, हिंद केसरी पेडगावचं मैदान आहे, कसं काय वाटतंय मैदान आजचं?
हां. नाही, चांगलं मैदान इकडं.
आज एक दिवस अगोदरच आला तुम्ही.
हां, ते आम लांब पडतं ना लय जास्त, त्याच्यामुळे लवकरच यायला लागतं.
काय आपल्या नंदीचं नाव काय?
रुबाब.
रुबाब.
हां.
काय अं, आसरा करताय काय त्याला पावसाचं वातावरण?
हा, पाऊस पडतोय ना थोडं थोडं, त्याच्यामुळं.
पाऊस पडतोय.
हा.
काय सांगताल आज पुन्हा बरं पळणार रुबाब उद्या?
आपला मुंबईचा बैल आहे कॅप्ट, आपलं काय जंगली म्हणून, त्याच्यासोबत पळणार.
त्यांच्यासोबत पळणार.
हा.
एवढा लांबचा पायरा झाला मुंबई नाशिक.
हा, ते माझे मित्रच होते नाही का, त्याच्यामुळे मग केला पायरा, चांगली गाडी पळाली.
हा, का- गटात चिट्ट्या निघाल्या का नाही?
निघले पण आम्हाला माहित नाही, युट्यूबला बघायला लागेल आहे.
चला चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, चालेल चालेल.